सगळ्यांना चपराक दिलेली आहे, मोठा असा विजय झालेला आहे, काय सांगणार?
आज जे माझा विजय झाला याचा मला मोठी खुशी. माझ्याबरोबर जे लोक होते, विजूदादा असेल, गणेशदादा असेल, चंदू भैया असेल आणि ते जे पूर्ण टीम होती त्या टीमने मला मदत केली. माझ्याबरोबर जे सामान्य कार्यकर्ता होते आणि त्या कार्यकर्त्याने मोठी मदत करून मला निवडून दिलं. या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब त्याने माझ्यावर विश्वास ठेवून माझ्यावर मी आमदार असताना मला दुसऱ्या वेळा तिकीट दिली. मी तेव्हा बोललो होतो, साहेब मी एक आमदार आहे आणि मला तुम्ही, तर त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं 35 वर्षाची जे घाण आहे ते तू साफ करू शकतो. आणि आज मला आनंद आहे, मुख्यमंत्री साहेबांनी जे सांगितले ते घाण साफ करून दिली. त्याच्याबरोबर या माझ्या विरुद्धमध्ये जे खासदार होते त्यांच्यासाठी मी रात्रंदिवस राबलो होतो आणि ते सुद्धा माझ्या विरुद्धमध्ये बंडखोरी करून आली होती. नंदुरबारच्या पार्सल होतं, आम्ही नंदुरबारमध्ये पाठवून दिलं आहे. ज्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्यांच्या मी अभिनंदन करतो. त्याच्यामध्ये लाडकी बहीण असेल, अंगणवाडी ताई असेल, माझा रोजगार सेवक असेल किंवा ऑपरेटर असेल, पोलीस पाटील असेल किंवा रेशन दुकानदार असेल, हे जे एवढे घटक होते हे मधून सगळे माझ्या काम करत होते. कारण माझ्या मागे मोठे नेते नाही होते, पण माझ्या मागे जे सामान्य पब्लिक होते आणि त्याच्या विजय, माझ्या विजय नाही, जो 35 वर्षामध्ये ज्या हे होता त्याच्या आणि ज्यांच्याकडे एक बाजूने जे पैशांची घुमून होती, माझी खासदार हिना गावित तिला पैशांची गुरमी होती, ते गुरमी या सामान्य लोकांनी जिरवून दिली आहे. म्हणून मला खुशी आहे, कारण मी सामान्य आहे आणि सामान्य माणसामध्ये मी राहणार आहे. म्हणून मला जे मतदान दिलं, माझे जे आज विजय आहे ते या सामान्य माणसांचे विजय आहे. मी माझ्याने मानत, ज्या लोकांनी माझ्यासाठी रात्रंदिवस जे माझे कार्यकर्ता मला खांद्याला खांदा लावेन ज्याने काम केला. एक असं वाटतो का जेव्हा 2019मध्ये मी उभो होतो तेव्हासुद्धा काही बंडखोर जे भारतीय जनता पार्टीचे बंडखोर आहे त्याने तेव्हाही माझ्याशी गद्दारी केली, मी 1500 मताने पडलो होतो. आताही काही मोजके 2-3 लोक सोडल्यानंतर जे भारतीय जनता पार्टीचे जे काही लोक होते त्याने बंडखोर केले आणि हिना गावित बरोबर फिरले, कारण त्यांच्याकडे पैसे आहे, पैसे टाकून निवडून येऊ हे स्वप्न होतं, पण या सामान्य धडगाव अक्कलकुवाची जनताने दाखवून दिलं. त्याच्यामध्ये विजूदादा आहे, गणेशदादा आहे आणि त्यांच्या जे पूर्ण टीम आहे त्या टीमने एकदम इमानदारीने काम केलं आणि त्यांच्या मागे आमच्या मागे चंदू भैया होते, त्याने जे जे आम्हाला डिसिजन दिला त्या डिसिजनवर आम्ही चाललो आणि त्याच्यावर आम्ही खरं उतरलो आणि खरं उतरल्यानंतर या पब्लिकने मला मोठा आशीर्वाद दिला आहे. म्हणून धडगाव अक्कलकुवाच्या जे जेवढी पब्लिक आहे त्यांच्या कितीही कौतुक केलं तर मला वाटतो मी कमी आहे. म्हणून हा विजय माझा नाही, माझे जे सामान्य जनताचे आहे असं मला वाटतं.
दादा, आता राज्यामध्ये महायुतीचे सरकार आलेलं आहे, मुख्यमंत्री कोण व्हा, काय वाटतं आपल्याला असं आता?
मी तर माझ्या मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना सांगणार, कारण तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती, तो जेव्हा सांगतो मी सामान्याचे आहे ते खरी गोष्ट आहे. जेवढे निर्णय या एकनाथराव शिंदे साहेबने घेतले तेवढे आजपर्यंत महाराष्ट्राच्या कोणताही मुख्यमंत्री झाला नाही. म्हणून आमचे तर हेच राहील का मुख्यमंत्री अजून एकनाथराव शिंदे साहेबच बनायला पाहिजे, हेच आमचं अपेक्षा आहे.
दादा, पुढचे विजन काय राहणार? आपण निवडून आलेला, आता पुढे नेमकं काय काय कामं करणार आपण असं?
जे आजपर्यंत जे या 35 वर्षामध्ये केसी पाडवीने काही काम केलं नाही किंवा हिना गावीत खासदार राहून काही काम केलं नाही. या दोघांनाही सांगितलं होतं फॉर्म भरल्यानंतर आम्हाला विकास करायचे आहे. 35 वर्षात त्याने काही केलं नाही. हिना गावितला 10 वर्ष केंद्रामध्ये होती, एक चांगले हुशार होते असं सांगत होतं, पण तिनेही काही.